महाराष्ट्र न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा हिंदू मुलींचे बळजबरी ख्रिश्चन धर्मांतरण दोन तालुक्यातील केडगाव येथे असणाऱ्या पंडिता रमाबाई मुक्ती मिशन या संस्थेत हिंदू दलित समाजातील दोन मुलींचे अमानुष पद्धतीने बळजबरीने ख्रिश्चन धर्मात धर्मांतरण केले आहे या घटनेचा जाहीर निषेध हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने नगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर करण्यात आला यावेळी चंद्रकांत काळोखे महादेव कोकाटे बजरंग दल जिल्हा संयोजक कुणाल भंडारी मनसे विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख सुमित वर्मा अजिंक्य कोळपकर साहिल पवार दिनेश हिरगुडे स्वातीताई सुंबे साक्षी पवार जयश्रीताई कांडेकर आदी हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते प्रतिनिधी महेश कांबळे नगर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारका व्यक्त करत आहोत दौंड तालुक्यातील के केळगाव गाव पंडित रामाबाई मुक्ती मिशन संस्थेची मुली यांच्यावरती एक वर्षापासून अत्याचार छळ चालला होता आणि आज एवढीच शासनाला एक विनंती आहे की धर्मांतर बंद झालंच पाहिजे धर्मांतरावरती कठोर कारवाई करावी का आणि नाहीच केली शासनाने कारवाई तर आम्ही त्याच्यावरती आंदोलन करू दौंड तालुक्यातील केडगाव येथे पंडित रमाबाई मुक्ती मिशन केंद्रामध्ये गेल्या एक वर्षापासून अल्पवीन मुलींचं मानसिक शारीरिक छळ करून त्यांना विविध प्रकारे त्यांना त्यांच्यावरती अत्याचार करून बळजबरीनं त्यांचं ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतरण केलं गेलेलं आहे हे त्या ठिकाणी गेल्या चार पाच दिवसाखाली एवघरकी झाल्यानंतर त्या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या देशामध्ये आपण पाहत आहोत सेवेच्या चे नावाखाली प्रार्थनेच्या नावाखाली अनेक अशा संस्था आहेत ज्या ख्रिश्चन धर्मामध्ये हिंदू गरीब लोकांचं वेगवेगळ्या प्रकारे आमिष देऊन त्यांचं धर्मांतरण करण्याचं का षडयंत्र मोठ्या प्रमाणात चालू आहे हजारो हिंदूंना या ठिकाणी ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतरण केलं जात आहे या ठिकाणी यांना फंडिंग कोण देतं अशा भारतामध्ये किती संस्था आहेत ज्या या प्रकारे असं कार्य करत आहेत हे कार्य म्हणजे देशाला या ठिकाणी देशाचे तुकडे करण्याच्या उद्देशाने देशामध्ये नक्षलवाद वाढवण्यासाठी देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीयवाद धार्मिक वाद या ठिकाणी घडवण्याचं षडयंत्र हे आहे हे जर थांबलं नाही धर्मांतरण विरोधी कायदा या ठिकाणी जर लागू झाला नाही तर आम्ही सकल हिंदू समाज या देशामध्ये जातोच्या संख्येनं मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शनं करू व हे जे काही मिशन चालवतात त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देऊ याची गंभीर अशी दखल घ्यावी अन्यथा त्याचे होणारे परिणाम हे या ठिकाणी आम्ही सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी सांगू इच्छितो जय श्रीराम जय श्रीराम महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन press kara